नमस्कार, मी अनिकेत राजपूत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर विधानसभामध्ये सरकारने घोषणा केली होती की कापूस सोयाबीन पिकाला दहा हजार रुपये अनुदान देणार आहे. तर या संदर्भात शासन निर्णय जी आर आलेले आहे आणि हा अनुदान कधी मिळणार आणि फक्त कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि हा नक्कीच हा व्हिडिओ शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप चॅनलचे लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनल लगेच जॉईन करा. तेथे मी असेच शासन निर्णय जी आर देत असतो आणि सम भरपूर अशा माहिती तेथे देत असतो. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हा जी आर आहे. तर जी आर येथे बघू शकतात तुम्ही की येथे दाखवलेले आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. तर दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या रोजीचा जी आर आहे. तर याच्यामध्ये आपण शासन निर्णय आणि भरपूर सारी माहिती बघणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की शासन निर्णय असा आहे की राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट दहा हजार रुपये, तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबत. तर सदर खर्च कापूस व सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादकात वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेसाठी लेखा शीर्ष खाली करण्यास मान्यता देत आहे. तर या योजनेचे सदर योजनेचे लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष पुढील प्रमाणे. तर कोणत्या पात्र शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे तर येथे बघूया. तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट दहा हजार रुपये, तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरची मर्यादा अर्थसहाय्य अनुदेय राहील.
तर हेक्टरी पाच हजार रुपये येथे मिळणार आहे. दोन हेक्टरची मर्यादा ही या शेतकऱ्यांना राहणार आहे. तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, अशात नोंदणीकृत शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करता प्रा पात्र राहील. तर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ई पहा या वर्षीची दोन हजार चोवीसची खरीप हंगामासाठी ई ई पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. तर या संदर्भाची मी जी काही माहिती आहे व्हॉट्सअप चॅनलवर दिलेली आहे. तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये, चॅनल जॉईन करा. तेथे ई पीक पाहणीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ती माहिती बघून आपली ई पीक पाहणी लवकरात लवकर शेतकऱ्यांनी करून घ्यावे, त्यानंतरच शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजनांचा लाभ मिळेल. तर येथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुदेय राहील. सदर शेतकऱ्याच्या ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभा हस्तांतरणाच्या डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येथे दाखवलेला आहे की सदर योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. तर सदर अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर हा असं प्रकारे हा जी आर आलेला आहे. तर हा जी आर तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर बघायला मिळेल, तुम्ही संपूर्ण जी आर तिथे बघू शकता. अशा प्रकारे सरकारने येथे दहा हजार रुपये सोयाबीन आणि कापूस पिकासाठी अर्थसहाय्य दिलेलं आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे अर्थसहाय्य जमा होणार आहे. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.